पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. नाही जासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसीन भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळी ती बरळ, त्या कैसे निगोपाळ पावे हरी. ज्ञानदेवाप्रमाण आत्मा हा निधान, सर्वाघटी पूर्ण एकनांदे. रामकृष्ण हरी. हरिपाठाच्या पुढच्या अभंगाकडे आपण वळतो आहोत. इथे माऊलींनी या अभंगामध्ये अगदी पर्वता एवढे पातक करणाऱ्या लोकांच्या संबंधी बोलल्यात. या अभंगामध्ये माऊलींनी तीन प्रकारची लोक सांगितली आहेत. ही कोणती तीन प्रकारची आहेत? तीन उपाध्या वापरल्यात बघा माऊलींनी. एक उपाधी वापरली आहे अभक्त, दुसरी उपाधी वापरली आहे पतित आणि तिसरी उपाधी वापरली आहे दैवहत. अभक्त, पतित आणि दैवहत अशा तीन उपाधी माऊली वापरतात. पापाची कारणं सुद्धा माऊली खूप छान सांगतात ना. म्हणजे माणसं पाप का करतात? सगळ्यात पहिला तर हाच प्रश्न आहे ना आपला, माणसं पाप का करतात? या पापाची कारणं सुद्धा सांगितली. मग आपण या तीन उपाध्यांच्याकडे येऊया. पापाची कारणं माऊली सांगतात. माऊलींचा ज्ञानेश्वरीतलाच ओवी तुम्हाला मी सांगतोय. ना तरी प्रकृतिमंत होऊनी, इंद्रिया लळा देऊनी, जे हे माझे मत अवेरुणी ओसंडिती. ते मोहमदिरा भुलले, विषय विखे घेरिले, अज्ञानपंकी बुडाले निभ्रांत पाणी. आता कळलंय पापांची कारणं काय आहेत ते? काय कळलंय? म्हणजे एक तर प्रकृतिमंत होऊनी किंवा इंद्रिया लळा देऊनी, प्रकृतिमंत होणे, इंद्रिया लळा देणे आणि मोहवश, म्हणजे एक तर मोह, इंद्रिय लोलुपता आणि अज्ञान ही आपल्या तीन पापाची मोठी कारण आहेत. अज्ञानातून होणारी पाप एक वेळेला आपण समजू शकतो, पण मोह आणि इंद्रिय लोलुपतेतून फार वाईट असतो. म्हणजे माणसं पाप करत जातात, करत जातात, करतच जातात, वाढतच जातं. हाव काही संपत नाही, मोह काही संपत नाही. यातून चार जास्त कमवू, त्यातून चार जास्त कमवू, असं वाढत जातं आणि वाढता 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 ते पाप पर्वता एवढं व्हायला लागतं. रामायणातला एक प्रसंग सांगतो. कैकेयीने वरदान घेतल्यानंतर, म्हणजे तीन वरदान मागून घेतले आणि त्याचं प्रत्यक्ष अंमलबजावणी केली, तेव्हा चौदा वर्षाच्या वनवासासाठी रामचंद्र, सीतामाई आणि लक्ष्मण तिघं निघाले. आता या तिघांनीही तापसवेश परिधान केलेला आहे.
वल्कल आहेत, भगवी वस्त्र आहेत, केसांच्या जटा बांधल्यात, साधूसारख्या जटा बांधल्यात आणि सगळ्या सुखांचा त्याग करून रामचंद्र आपली पत्नी आणि भावासोबत वनवासाला चौदा वर्षाच्या निघालेत. पण या वनवासाच्या मध्ये बाकी सगळ्या गोष्टीचा त्याग केला तरीही राम आणि लक्ष्मणाच्या हातामध्ये धनुष्य आणि बाण मात्र नक्की होते. निघता निघता सीतामाईंनी रामाला विचारलं पण की आपण जर सगळंच तापसवेश परिधान केला आहे, मुनिवेश धारण केला आहे, तर ही धनुष्यबाण कशासाठी? तो जरा मला काहीतरी वेगळा वाटतोय. त्यावेळेला रामचंद्र काही नाही बोलले, पण जेव्हा वनात गेले तेव्हा ऋषीमुनींच्या रक्षणासाठी, धर्माच्या रक्षणासाठी जेव्हा प्रचंड पाप केलेली राक्षस दिसू लागली आणि प्राण्यांच्या, माणसांच्या, साधूंच्या हत्या करून त्यांच्या शरीराच्या हाडाचा सांगाडा पर्वताप्रमाणे भासू लागला, तेव्हा रामचंद्रांनी सीतामाईला सांगितलं, तापस वेश परिधान केला असला तरीही या पाप्यांच्या पापकर्मापासून सज्जनांचं रक्षण करणे आणि या पाप्यांना त्यांची शिक्षा देणे यासाठी या तापस वेशावर सुद्धा हा धनुष्यबाण असणं आवश्यक आहे. म्हणजे देव सदैव पाप दूर करणारी व्यवस्थाच आहे, लक्षात ठेवा. ही मोहवश इंद्रिय लोलूप झालेली अज्ञानी मंडळी सातत्यानं पाप करत राहतात. आपल्याकडे नाही का? आपल्याकडे अशी राजकारणी आहेतच की सत्तेवर येतात तेच मुळात पैसे कमवायला. मला फार आश्चर्य वाटतं कधी कधी राजकारणी सांगतात आमचा खूप संघर्षाचा काळ गेलाय, आता कुठे दिवस बरे आले. जनसेवा करणे हे दिवस बरे येण्याची प्रक्रिया कशी होऊ शकते हो? म्हणजे आम्हाला कशासाठी सत्ता हवी आहे? जिल्हा परिषद कशासाठी हवी आहे? पंचायत समिती कशासाठी हवी आहे? विधानसभेवर कशासाठी जायचं आहे? लोकसभेवर कशासाठी जायचं आहे? मंत्रीपद कशासाठी मिळवायचं आहे? पदाधिकारी कशासाठी व्हायचं आहे? दिवस बरे यावेत म्हणून. आणि एकदा का या भावनेनी सत्ता मिळू लागली की मग सुरू होऊन जातं, ए फॉर आवाज घोटाळा, बी फॉर बोफोर्स घोटाळा, सी फॉर चारा घोटाळा, डी फॉर दाल घोटाळा, ई फॉर एनरॉन घोटाळा. अरे चालूच आहे यादी. झेड फॉर जमीन घोटाळा, यादी चालूच आहे. एकेका माणसाच्या नावावर ए टू झेडचे घोटाळे आहेत. मग इंद्रिय लोलुपता सुद्धा येते. सुख मिळाली पाहिजेत, गाडी चांगली असली पाहिजे. पहिल्यांदा किमान स्विफ्ट असलेला माणूस मग अजून जरा मोठ्या एसयू मध्ये येता येईल का, एसयू मधून अजून लक्झरी कार मध्ये येता येईल का, याचा विचार करतोच की.
मग बंगला जरा मोठा असला पाहिजे. माणसं सांगतात हो, मला मोठा बंगला आवडतो, मला आलिशान राहायला आवडतं, मला हातात सोनं घालायला खूप आवडतं, अंगठ्या घालायला खूप आवडतं, ते मिरवायला आवडतं. मग बंगला असा व्हाईट हाऊस सारखा असला पाहिजे, अजून भारी असला पाहिजे. हे सगळं लोक मिरवतात. सुख लोलुप, सुखलोलुपता, इंद्रिय लोलुपता. आणि ही इंद्रिय लोलुपता माणसांच्या पापकर्माला वाढत जाते, वाढवत नेते. म्हणून माऊली त्या पापांनाच पर्वता समान म्हणतात, पापांनाच पर्वता समान म्हणतात. माणसं कशी आहेत बघा. पाप कोण करतं? देवाला न मानणारा पाप करतो. पाप कोण करतो? देवाला न मानणारा करतो. त्याला काय फरक पडत नाही ना, देव नसतोच पाप करताना. आणि जेव्हा खूप पाप होऊ लागतात तेव्हा मग देवाची भीती वाटू लागते. म्हणजे कमवताना, भ्रष्टाचार करताना, लोकांना संपवताना देवाची भीती वाटत नसते. कभी कभी लगता है अपनच भगवान है, है ना, कभी कभी तो लगता है अपनच भगवान है. आणि जेव्हा पाप होऊन जातात, त्या पापाचा भार वाढू लागतो, तेव्हा माणसं देवाला घाबरू लागतात. मग देव असल्याची जाणीव होते. मग काही जण असं पूर्ण कपाळभर पिवळं गंध लावून फिरतात, काही जण मग वेगवेगळ्या देवधर्माच्या ठिकाणी जाऊन दौरे करू लागतात. मग पळून गेलेला माणूस महाकालला, उज्जैनला सापडू लागतो. होतं ना हे सगळं असं. म्हणजे बहुतेक भ्रष्टाचार प्रकरणातली माणसं बघा तुम्ही, बहुतेक म्हणजे त्या बीड जिल्ह्यातल्या एका पतसंस्थेचा माणूस पळून गेला आणि तापस वेश परिधान करून म्हणे मथुरेला सापडला, वृंदावनात सापडला. एक डॉक्टर हरिद्वारला सापडला, कमाल आहे. एक खून करून गेला, हरिद्वारला सापडला. लोकांचे पैसे लुटून गेला, वृंदावनात सापडला. आणि साधूचा वेश धारण करून पाप करताना देवाची भीती नाही वाटत, देवाचं अस्तित्व नाकारतात. आणि पाप झालं की मात्र देवाची भीती वाटू लागते. म्हणून माऊली या लोकांच्यासाठी याच अभंगात तीन उपाधी देतात, एक अभक्त, एक पतित आणि दैवहत. अभक्त म्हणजे ज्याला देवाचा अजिबात गंध नाही, दुसरा पतित म्हणजे जो या पापकर्मात कोसळलेला आहे, आणि तिसरा उपाधी ते देत आहेत ते म्हणजे दैवहत, याला याला देव नाकारलेला आहे, याचा दैवही गेलाय आणि देवही गेलेला आहे. या सगळ्या लोकांच्या पापांना पर्वता एवढं झालं की यांच्यावर त्या पापाचा वज्रलेप बसू लागतो आणि अशी माणसं देवाला कधीच प्राप्त करू शकत नाही. अजून माऊली या अभंगात बरंच काही सांगतायत, ते बघूया पुढच्या भागामध्ये.